रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creationमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज Shri Ram आचं सुंदर असं ramnavami निमित्त भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. वनात रामासंग राहत होती, रामाचे गुणगान गात होती. वनात रामासंग राहत होती, रामाचे गुणगान गात होती. सीतेला हनुमंताची साथ, सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. लंकेचा रावण आला ग, सीतेचे हरण केले ग. लंकेचा रावण आला ग, सीतेचे हरण केले ग. सीतेला हनुमंताची साथ, सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. वानराने सेतू बांधला ग, लंकेला हनुमान गेला ग. वानराने सेतू बांधला ग, लंकेला हनुमान गेला ग, सीतेला हनुमंताची साथ, सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. अयोध्या नगरी दुमदुमली, रामान सीता शोधली. अयोध्या नगरी दुमदुमली, रामान सीता शोधली. सीतेला हनुमंताची साथ, सीतेला हनुमंताची साथ, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. चांदीचा चांदीचा चौरंग पाट, चांदीचा चांदीचा चौरंग पाट, सीतारामाची पाहत होते वाट, सीतारामाची पाहत होती वाट, सीतारामाची पाहत होती वाट. भजनाचं हे पुष्प मी श्रीरामांच्या चरणी अर्पण केले आहे. ते ही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी सबस्क्राईब the channel.